मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या आपण आहोत कातर खटाव या ठिकाणी आणि या ठिकाणी सालाबाद प्रमाणे आषाढी एकादशी निमित्त भव्यदिव्य असं आदतचं मैदान संपन्न झालं आणि आपल्या समवेत या आदत मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची जी बैलजोडी ठरलेली आहे ती म्हणजे पुसेगावकरांचा चंद्या आणि नंद्या. अतिशय सुंदर ही बैलजोडी पळाली. मित्रांनो, तब्बल 10वं मैदान आहे.
हो.
तब्बल 10वं मैदान ह्या जोडीचे एक नंबरचे मानकरी ठरलेले आहेत. पुसेगावकरांचं आणि खटाव तालुक्याचं नाव सबंध महाराष्ट्रामध्ये गाजतंय तर त्या ह्या जोडीमुळे गाजतंय. तर आपल्या समवेत दादा आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
माझं नाव आशिष साबळे.
बरं, काय सांगाल चंद्या आणि नंद्याच्या जोडीच्या विषयी? घरचा साज तुमचा पळतो आणि तो साज पळत असताना पहिल्यांदा नाव घेतलं जातं श्री सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव. तर काय सांगाल, या नावामध्येच खूप काही आहे.
ह्या नावामध्ये म्हणजे आम्हाला नादच ह्या नावामुळे लागला.
हां.
अण्णांचा जुना बैल होता एक चिक्या म्हणून, त्यानं आम्हाला खरा नाद लावला.
हां, बर बर आणि
त्या बैलामुळे आम्हाला म्हणजे खरा नाद त्या बैलामुळे लागला. आणि ह्यो माझा भाऊ आहे, ह्याच्यामुळे मला नाद लागला ह्यो.
बर बर, ते सगळ्याला नाद लागत गेला.
हां हां,
सगळ्यांना
आणि मामा भाचे ही काय विषय आहे नक्की?
अण्णा मामा आहेत आमचे.
बर,
हां, आम्ही भाचे अण्णाचे
अण्णांचं भाचं आहे आम्ही सगळे
सगळे भाचे किती किती
शिवतर.
पवारवाडी चिलेवाडी
भाचे आहेत सगळे टोटल?
हा, म्हणजे शिवतर सगळे भाचेच म्हणायचे आता ही.
सगळी भाषेच म्हणा आता.
बर, सगळे भाचेच म्हणून त्यामुळं मामा भाचे म्हणायचं.
हा, मामा भाचे त्यामुळे गाडी
हा मामा
या जोडीविषयी काय सांगाल, का वाटलं तुम्हाला आज घरचीच गाडी पळवाय म्हणून?
नाही, ठरवून ठेवलं होतं अगोदरच घरची गाडी.
घरची पळवायची म्हणजे ठरवून ठेवलं होतंच आम्ही घरची गाडी आणायची म्हणून.
हां,
पण असं काय झालं होतं, दोन मैदान जरा गाडीचा गुलाल तुटला होता, ते आम्हाला मनात जरा दगदग वाटत होती की बाबा गाडीला म्हणजे सगळी जरा म्हणायला लागली वासरू दुसरं झाले, असं झाले, तसं झाले.
बर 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 बर. आता पण मापाला मोठं आहे आणि त्याच्यावरती
माप माप मोठे
मापाला मोठे
मग दात नाही लावलेला?
मात्र
अजिबात नाही, 6 महिने तो जात नाही लावत अजून.
बर बर, मापाला मोठं आहे.
मापाला मोठे.
हे कुठली खरेदी, कुणी खरेदी करून दिली तुम्हाला?
ही खरेदी संजू ड्रायव्हरनं करून दिली वाळजाच्या, वाळजा संजय त्यांनीच
बरं, मागची पण बैल तुम्ही ते आणि कुठली खरेदी?
ते सगळं काय असेल त्यांच्याकडे.
ही खरेदी लेंगऱ्यातनं घेतलेली, लेंगऱ्यातनं घेतला होता बैला
बर, लेंगऱ्यात.
दादा
बघा मित्रांनो,
दादा ड्रायव्हर लेंगऱ्याचे, त्यांच्याकडून संजू ड्रायव्हरनं
ड्रायव्हर लेंगऱ्याचा त्यांच्याकडे
त्यांच्याकडनं घेतला होता आणि त्याने आल्यापासून कुठली कुठली मैदान केली?
हा घेऊन आलो.
आता 10 झाली मैदान टोटल.
आता सांगता येत नाही तसं, पण झाले.
10 झाली आता सांगताय म्हणजे
तुम्ही मागच्या वेळेस सांगितलं होतं मुलाखत,
हा हा सांगितलं.
सुरुवात आमची
तरी त्यातल्या आता आठवल ते सांगा.
सुरुवात झाली बोसऱ्यापासून. बोसऱ्यात हिंगणे, होळीचा गाव, पुन्हा धारपुडे असेल,
4 झाले. हा
खबालवाडी, गुरसाळ,
हा, खबाल गुरसाळा आणि एकाच मैदानात 2 वेळा केलता ना?
होळीचा गाव.
होळीचा गाव, राजापूर, चोराडे, ह्याच.
होळीच्या गावामध्ये 2 वेळा गेला, राजापूर, चोराडे आणि आता हे
हा
हा,
आज म्हणजे झाली 10 मैदान जवळपास झाली. ह्या 10 मैदानामध्ये ही जोडी पळत असताना चालक कोण होतं, जॉकी कोण होतं?
गणेश,
जॅकी एकच
एकच.
एकच गणेश
कुठे गणेश
गणेश ड्रायव्हर
आपल्या हा इथे पलीकडे.
ड्रायव्हर? हे काय गणेश ड्रायव्हर, या गणेश ड्रायव्हर, काय सांगाल, कशी काय गाडी पळती, घरचा साज?
घरचा साज काय एक नंबरच पळतो.
हा,
तिन्ही फेर एक नंबर गाडी पळते.
तुमची पण म्हणजे ज्या पद्धतीने जोडीची चर्चा आहे ना, त्या पद्धतीने त्या जॉकीचंही कौतुक व्हायला पाहिजे, त्याची चर्चा व्हायला पाहिजे, कारण की त्या जॉकीचं फार मोठं कष्ट असतं. तुमचंही खूप नाव होतं या जोडीच्या मागे, काय सांगाल?
त्यांच्या कृपेनं माझं पण नाव लय मोठं होतंय आणि इथनं साज पण एक नंबर पळतोय.
तुम्ही आतापर्यंत भरपूर गाड्या चालवल्या असतील, त्यातल्या त्यात ही जोडी कशी वाटते पळवताना?
घरची गाडीच एक नंबर पळते ती, म्हणजे असे घरच्या गाडी एकतर जुळत नाही, पण ही गाडीच अशी पळते पहिल्यापासून की एक नंबरच गाडी. गट पास केला की गाडी एकच नंबर करायचा.
ह्याच्या मागं ह्याच्या मागे काय काय सांगाल, म्हणजे का कोणती पुण्य आहे ह्याच्या मागे?
सेवागिरी महाराजांची आहे की त्यांच्या नावाखालीच सगळं हे चाललंय.
त्यांचाच आशीर्वाद आहे.
आशीर्वाद.
बघा मित्रांनो, म्हणजे अण्णांनी केलेलं आजपर्यंत कार्य असेल किंवा परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचा ह्या कुटुंबावरती असलेला आशीर्वाद असेल, त्यामुळेच नेहमी गाडी गुलालामध्ये राहते आणि आपल्या सगळ्यांच्या कानावरती परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचं नाव ऐकायला मिळतं, ते खूप छान वाटतं. तर दादा, जॉकीच्या विषयी काय सांगाल?
जॉकीच्या विषयी काय नाही, तो मैदानात आले की आमची एकच गाडी आणतो, दुसऱ्या कोणाची गाडी आणत नाही.
बर बर बर
तो आणतो.
बैल पळतात त्याला.
आणि बैल पण शांत स्वभाव आहे, काय नाही अजिबात, कुठं जात नाही गाडी सोडून, बैल झोपण्यापासून तो असतो सगळ्याला.
आज गटाला कितीतनं पळाल तुम्ही?
गट आम्ही 49 मध्ये काढला, जरा उशिरा पळाली गाडी आमची.
हा.
49 मध्ये 5 नंबर तासावर काढला, सेमी उलट्या खांदावर काढला आम्ही.
बर.
खोंड उजवीनं घातला आणि बैल डावीनं, शेवटच्या सीमीत पळाला.
शेवटच्या. आणि आज जी फायनल झाली त्यामध्ये पण सुद्धा नामांकित नंदी होती, सगळे मैत्रीपूर्ण लढत झाली.
हो, बरोबर.
काय सांगाल, आज जवळपास 500 किती गाड्या होत्या? 60 किती गाड्या होत्या जवळपास?
560च्या.
560च्या आसपास होत्या, तर 558 गड झाले होते. तर ह्या सगळ्या एवढ्या गाड्यांमध्ये, म्हणजे सगळ्याच गाड्या सहभागी होत्या पावसाळ्यात मैदानामध्ये, तर ह्या सगळ्या गाड्यांमध्ये एक नंबर केला, कसा आनंद आहे?
हो. आनंद आनंद खूप आहे, कारण की आम्ही गट काढला की आम्ही बिंदास असतो. आम्हाला माहिती आहे, गट काढला की आम्ही 100% एक नंबर करणार म्हणून.
मित्रांनो, 100% एक नंबर करणार म्हणून सांगितलं जातं. ऑब्जेक्शन पण बऱ्याच वेळ येते का हो ना?
आलो होतो गटालाच आलो होतो ऑब्जेक्शन, पण नंबर टेकरने लगेच बघितलं आणि दाखवलं त्यांना, बाबा आता त्याने नॉर्मल फट पण नाही अजून दाताला त्याच्या, असं पण नाही की फट आहे.
हा, मग काय ते कसं झालं? बर बर.
वासरू आम्ही घेतलं होतं गेल्या वर्षी ह्या तारखेला, आज एक वर्ष पूर्ण झालं.
आज घेतलं होतं, आज महत्वाचा दिवस म्हणजे त्याची खरेदीच आज झाली होती.
म्हणजे
हा, आमच्या दावणीला तो,
गेल्या वर्षी.
एकादशी झालं दुसऱ्या दिवशी
हा,
हा हा, म्हणजे 7 तारखेला तो आमच्या दावणीला आला होता आणि आज पण 7च
बरोबर का? बर, 7 तारखे,
कालच आलं ना.
तारीख आहे.
आज पण 7 तारीख आहे,
हा,
हा,
बरोबर आहे.
7 तारीख आहे.
बघा मित्रांनो, काय निव्वळ योगायोग असेल, 7 तारीख आहे, एक वर्षालाच त्यांनी गुलाल पण दिलाय आणि तिथून
एक वर्ष झालेच.
सगळ्यांचं कष्ट आहे पोरांचं, हा सगळ्या टीमचं
सगळ्यांचे कष्ट आहे. काय नाव काय सगळ्या टीमचं तुमच्या?
सगळे काय आता आम्ही शिवतर दोघं, आम्ही वाचतोय पवारवाडी चिलवाडी.
आम्ही शिवतरच, आम्ही दोघं म्हणजे सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव मामा बच्चे जुगलमध्ये शिवतर पवारवाडी आणि चिलेवाडी ह्या नावावर सगळे.
या नावावर सगळं सगळं
ना नावाला खूप मोठा लक आहे
खूप लक आहे ह्या नावाला. गाडी फक्त एकच नाव असते, सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव, पण ह्या नावाला लक आहे.
पुसेगाव.
आणि दुसरं नाव आमचं राजवीर सुरेंद्र कुमार जाधव, ह्या दोनच नाव गाडी पळती जास्त करून.
हा सगळा जो विजय आहे तो कुणाला समर्पित करावा?
हा विजय सगळा सेवागिरी महाराजांना.
वा, सेवा परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांना विजय समर्पित केलाय. ज्येष्ठ सुट्टी मेकर लिंगांना दाखवा, ज्येष्ठांपासून सुरुवात करा. आणि इकडं यादव आहेत आणि तिकडं पलीकडं
सागर आहे.
इकडं
हा का
आणि
गणेश आहे,
सागर
आणखीन हे सोडतो.
गणेश आमचा
नाव काय आहे दादा?
ह्याचं गणेश.
आदरकीचे सगळी.
आणि काळूबाळूची जोडी एक नंबर सुट्टी मेकर आहेत सगळेच. सगळ्यांची साथ लाभली का तुम्हाला?
हो, एक जण आमचा अजून एक आहे विजय अण्णा म्हणून,
सगळ्यांची.
बरं, मग ते पण आहेत सगळे सुट्टी.
जरा घरी कार्यक्रम असल्यामुळे आला नाही.
आलटून पलटून सोडत.
सगळ्यांची सुट्टी.
दोन्ही सुट्टी मेकर आदरकीचा ड्रायव्हर आदरकीचा आणि हे तिघं.
आलटून पलटून.
महत्वाची दोस्ती किती वर्षाची आहे तेवढी?
किती वर्ष दोस्ती तुमची?
भरपूर आता नाही म्हणलं तर 20 ते 25 वर्षाची दोस्ती आहे लिंगांना जास्त.
2001ला आम्ही पहिलं पुसेगावचं फायनल केलं, तेव्हापासून आमच्या दोघांची दोस्ती.
आज झाले 24 वर्ष झाले.
हा, तेव्हापासून आमच्या दोघांची दोस्ती आहे.
तेव्हापासून. तुमचं वय किती होतं त्यावेळेस मग?
मी काहीतरी 8, 9, 9, 10 वर्षापासून असेल. तेव्हा आमच्या आकाशनगरच्या पक्षानं काटकरवाडीनं कॅसेटनं एक नंबर केला होता पुसेगावला, तेव्हापासून आमच्या दोघांची दोस्ती आहे.
बघा मित्रांनो, म्हणजे किती वर्षापूर्वीची दोस्ती ती अजून आहे तशीच टिकून आहे. सुखात पण बरोबर आहे, सुखामध्ये पण बरोबर आहेत आणि दुःखामध्ये पण बरोबर आहे.
आम्ही दोघं म्हणजे आहे. आणखीन आमच्या तो काटकरवाडीचा आप्पा एक होता एक आणि महेश देवकर आमची वारले, म्हणजे असे चौकाने.
चौघे.
ह्यांनी एका शब्दावर मी यांना बैल दिला होता. ह्यांचा बैल सकट बघितला नव्हता, नाहीतर ह्यांनी आमचा बैल बघितला नव्हता. नुसता असं फोन बघण्यावरूनच पायरा झाला होता.
बरं, आज कसं काय आनंद कसा आहे?
काय ना, भरपूर आनंद.
चंद्या नंद्याच्या जोडीच्या विषयी काय सांगाल? खूप चर्चा महाराष्ट्रामध्ये आहे.
आहे, चांगली गाडी पळते, काय अडचण येत नाही, काय नाही.
गाडी एकदम सुंदर पळते. आता हे ज्युनियर दोघं सुट्टी मेकर आहेत, काय सांगाल दोन्ही जोडीच्या विषयी काय सांगाल?
काय तिनं काय रेकॉर्डच केलंय गाडीनं.
होय.
अजून तवा तवा एकच आहे.
एकच.
म्हणजे रेकॉर्ड आहे, कुणी पण म्हणजे मोठी गाडी लागू कुठली पण महाराष्ट्रातली कोण पण लागू, जेव्हा ह्या गाडीनं गट काढलाय तिथनंच गाडीनं नंबरच धरून चालायचा गाडीचा.
तुम्ही मित्रांनो पाहू शकता, मुलाखत चालली पण ती दोघं सुद्धा शांतपणे ऐकतात, बघू शकता. म्हणजे शांत करता साधे आणि एवढी शांत आणि म्हणजे ज्या पद्धतीने अण्णा शांत संयमी त्या पद्धतीने ही बैलजोडी सुद्धा शांत संयमी आणि टप्प्यात आला की बरोबर परफेक्ट गुलालाचा कार्यक्रम करणारी ही जोडी. तर दादा, पुढचं नियोजन कसं असेल, कुठल्या मैदानामध्ये ही जोडी दिसेल आपल्याला?
पुढचं नियोजन अजून काय केलेलं नाही, पण आता बघूया, जसं आदतचं मैदान पडेल त्या मैदानात पळायचं.
बैल पोळ्याचं कसं नियोजन आहे 11 तारखेचं?
बैल पोळ्याचं बघू, चाललंय करायचं चाललंय, नंद्याला घेऊन जाणार आहे आम्ही बैल पोळ्यासाठी.
आणि 16 आणि 17 तारखेला परत 61 पाट्याचं मैदान आहे.
हो, 61 पाट्याचं बघूया, तिथं ओपनला पळेल गाडी आणि आदतला मग बघूया, पेडगावला एक मैदान आहे तिथं मग जमलं तर घरची गाडी हाणूया तिथं.
तर घरची गाडी
शेवट तो आदत आहे, जास्त पण दाट पळवून त्याला उपयोग नाही, आपल्याला पुढे बैल पळला पाहिजे चांगला.
मित्रांनो, सुंदर अशी बैलजोडी पळाली पुसेगावकरांचा नंद्या आणि चंद्या. धन्यवाद.